गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. नाथ संप्रदायाचे भूषण पाथर्डी तालुक्यातील करडवाडी येथील नाथभक्त मुरलीबाबा ढाकणे अनंतात विलीन झाल्याने करडवाडीसह परिसरातील नाथभक्तावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. डोंगर दऱ्यात वसलेल्या करडवाडी या छोट्याशा गावामध्ये जन्मलेल्या मुरलीधर गणपत ढाकणे उर्फ मुरलीबाबा यांनी काहीतरी काम करण्याच्या उद्देशाने मुंबई गाठले. मुंबईत कामही सुरू केले. सर्व काही सुरळीत होते, पण नाथांची सेवा सातत्याने त्यांना खुणवत होती. शेवटी त्यांनी मुंबईहून आपले मूळगाव करडवाडी गाठले आणि सुरू झाला नाथभक्तीचा नवा अध्याय.
सुरुवातीला बाबा आपले मुंबईला होते. मुंबईला असताना ते हमाली करायचे. हमाली करता करता सुरुवातीला आमचे वडील होते. त्या वडिलाच्या म्हणजे जी सेवा करीत होते त्यांनी 40 वर्ष सेवा केल्याच्या नंतर त्यांचं हे झालं, निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर बाबांना हमाली करता करता भरपूर कष्ट करता करता त्यांनी बाबा मच्छिंद्रनाथाने त्यांना अशी बुद्ध दिली, तुम्ही आपले आता मुंबई पुणे का असेल ते सोडून द्यायचं, पण माझी सेवा करण्यासाठी तुम्हाला साध्य झालेला आहे. तरी बाबाने सर्व संसारसुद्धा सोडला, काम तर सोडलंच, कष्ट सोडले. बाबाने कष्ट सोडल्यामुळं ह्या गावाचे स्थान कसं बनवायचं ह्या बाबानं त्यांच्या देह पूर्ण पूर्ण केला. पूर्ण केल्याच्या नंतर बाबानं कुठलं स्वार्थ बघितलेलं नाही, कुठलं संसाराचं बघितलं नाही, कुठलं शेतीचं बघितलं नाही, कुठलं सर फक्त बाबाला परमार्थ मच्छिंद्रनाथाची सेवा कशी होईल हेच बाबानं ते धरलेलं आहे.
विशेष म्हणजे मच्छिंद्रनाथांचे भक्त असलेल्या मुरलीबाबांनी 9 वाजून 9 मिनिटांनी 9-9 याचाच अर्थ नवनाथ या वेळेत आपला देह ठेवला. 9-9 याचाच अर्थ नवनाथांचे भक्त. 9 वाजून 9 मिनिटांनी आपला देह ठेवल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे.
नाथभक्त मुरलीबाबा ढाकणे यांचा समाधी सोहळा पार पडला आहे. करडवाडी गावातील नाथभक्त मुरलीबाबा ढाकणे हे काल सायंकाळी 9:09 अनंतात विलीन झाले असून बाबांनी या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजाचं प्रार्थना आणि सेवा चालू केली होती. तेव्हापासून एक छोटंसं रोपटं होतं, त्याचं आज या करडवाडी गावात वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. त्यांनी अनेक साधकांना भक्तिमार्ग दाखवला. नाथपारायण करून गावातील युवकांना व्यसन आणि मांससेवन यापासून दूर करून चांगल्या मार्गाला लावले आणि त्यामुळे आज गावात बहुतेक बहुतेक कुटुंब सुसंस्कृत झालेले आहेत आणि ते चांगले याच्यावरती त्यांचं जीवन चालू आहे.
मुरलीबाबांनी आपला देह ठेवल्यानंतर त्यांना समाधी स्थळापर्यंत नेण्यासाठी मुंबई, पुण्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातील भाविक भक्तांनी, नाथ भक्तांनी मोठ्या प्रमाणावर करडवाडी गाठली.
आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, हो आमचा राम राम घ्यावा. आता कसले येणे जाणे, आता कसले येणे जाणे, आता कसले येणे जाणे, आता कसले येणे जाणे, सहज कुंडले बोलणे, सहज कुंडले बोलणे, आता कैसे येणे
गावाकरता की प्रत्येकाकरता महाराजांनी सहकार्य केलेले आहे.
हां.
महाराजांनी पाहिजे त्या समाजाचा माणूस ताटामध्ये घेऊन प्रत्येकाकरता ते जेवलेले.
हं.
त्यांनी भेदभाव हा त्यांच्या स्वभावात पहिल्यापासून नव्हता.
नव्हता. हां.
आणि त्यांच्यामुळं मी साधे अडाणी माणूस मी स्वतः असूनसुद्धा आज एक प्रवचनकार म्हणून का होईना कमीत कमी मला त्यांनी घडवलं आहे.
हां, हां.
त्यांना स्वतःला माईकवर जेवायला बसा हे सुद्धा म्हणणं शक्य नव्हतं. शक्य म्हणजे त्यांना ते जमत नव्हतं, पण माझ्यासारखी त्यांनी घडवले आणि यांचा माझ्या कार्यक्रम पाहून ऐकून त्यांना समाधान वाटायचं की मला जरी जमलं नाही तर कमीत कमी माझ्या मागं हे काही का होईना चार शब्द. मी समाधीवरला कपडा बाजूला काढला, अक्षरशः ठिकाणी मच्छिंद्रनाथ बाबाच्या समाधीवर हे बाबा होते.
करडवाडी येथील मच्छिंद्रनाथ मंदिरा शेजारी असलेल्या खोलीत त्यांना समाधी देण्यात आली. यावेळी संपूर्ण वातावरण भावूक झाले होते.
शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड गोड झाला, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड.
या समाधी कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड, हरिभक्त परायण गर्जे महाराज, हरिभक्त परायण हरिदास पालवे शास्त्री महाराज यांच्यासह नाथ संप्रदायातील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मने गोड केली तुकड्या तुकड्या मने.
नाथभक्त मुरलीबाबांना जिंदगी न्यूज नेटवर्कच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. करडवाडीहून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi.
आमचा राम राम घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.